म्हणजे 25, ते 25 कोटी आहेत ते रस्त्याचे. हा, तर त्याच्यामुळं हे व्हायला लागलंय, त्याचं काही त्याच्यात किंमत राहीना. माझी आपल्याला विनंती आहे, तुम्ही मतदान आता विनंती करणं उमेदवार या नात्याने माझं काम आहे, म्हणून मी हात जोडून तुम्हाला गावच्या दौऱ्याच्या निमित्तानं भेटायला आलेलो आहे. तरुण तरुणींनी पण याचा विचार करावा की आपलं उद्याचं भवितव्य काय आहे. मी त्याच्यामध्ये परवा कुठेतरी बोलत असताना सांगितलं की आदरणीय साहेबांनी मध्ये सांगितलं की 1.5 वर्षांनी मी काय आता राज्यसभा वगैरे कुठं जाणार नाही, म्हणजे थोडंसं मी ह्याच्यापासून बाजूला राहणार. तर मी आपलं बोलता बोलता म्हणलं, मला एक सांगा, माळेगावकर माऊली तर बोलतील का नाही मला माहित नाही, पवार साहेबांच्या रिटायरमेंट त्यांनी घेतली, ते म्हणतायत म्हणून मी परत म्हणतील ही पगार रिटायर करायला निघाला, पुन्हा माझ्याच नावाचं पावती पाडताय, ते म्हणले म्हणून मी म्हणतो. त्याच्यानंतर बारामती तालुक्याला कोण पुढं देऊ शकेल, कुणाच्या धमक आहे? एवढं जर समजतं तर त्या संदर्भामध्ये आता उद्याच्या निवडणुकीत माझी माळेगावकरांना नम्रतेची विनंती आहे की तुम्ही साहेबांच्या कुठून बघून सुप्रियाला त्या ठिकाणी मतदान केलं, साहेबांचा मान राखला. मला वडीलधाऱ्यांना विनंती करायची, मी तुमच्या मुलासारखा नातवासारखा आहे. आता उद्याच्या निवडणुकीमध्ये साहेबांचा तिथं मान राखला तसं मला विधानसभेमध्ये पाठवून मलाही सहकार्य त्या ठिकाणी करा. म्हणजे साहेब पण तिथं समाधानी, लोकसभेला ताईला दिलं, इकडं मी पण समाधानी, मला विधानसभेला त्या ठिकाणी दिलं. आता साहेबांनी परवा बोलता बोलता सांगितलं की मी 30 वर्ष म्हणजे त्यांनी काम केलं, 30 वर्ष अजितनं काम केलं, आता पुढच्याला संधी द्या. मला तर काय कळलं इथं काय पवाराशिवाय दुसऱ्या कोणाला संधी आहे का नाही? आता 30 वर्ष ती, 30 वर्ष ही, 30 वर्ष यांची, 100 वर्ष जर एकालाच घरात संधी म्हणल्यावर बाकीच्यांनी काय करावं? वाट्या खेळाव्या. म्हणजे हे असं नसतं, ज्याला संधी मिळते त्याच्यामध्ये कर्तृत्व असावं लागतं, ज्याला संधी मिळते त्याच्यामध्ये नेतृत्वाचे गुण असावे लागतात, ज्याला संधी मिळते त्याला वक्तृत्व असावं लागतं, ज्याला संधी मिळते त्याला काम करून घेण्याची धमक असावी लागते, ताकद असावी लागते. याही गोष्टी माळेगावकरांनो अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून मला माझ्या धाकट्या माळेगावच्या सगळ्या मान्यवरांना सांगायचं आहे की आपण या सगळ्याचा साकल्याने शांतपणे विचार करा आणि विचार करून आपण उद्याच्या 30 तारखेला मशीन एकच आहे, पहिल्याच क्रमांकावर माझं घड्याळाची खूण आहे, त्या घड्याळाच्या चिन्हाच्या शेजारचं बटन दाबून मला जर तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवू शकला तर तुमचं नीरा कडा उपसा सिंचन योजना 1000 कोटीची, तुम्हाला आत्ता जे पाणी मिळतंय त्याच्यामध्ये अजून त्याच्यामध्ये वाढ होईल, कारण ते पाणी आपण एक गाव आहे का हो त्याच्यामध्ये नीरा कडा? हा, म्हणजे भिलारवाडी वगैरे त्या भागात पण आपण ते आणतोय, करावदत वगैरे पण भागात आणतोय. त्या पद्धतीनं आपल्याला ती योजना करायची. आणि इतर ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत, विशेषतः तरुण तरुणींच्या बाबतीमध्ये आम्ही 6,000, 8,000, 10,000 स्टायपन देऊन त्यांना 6 महिन्याचा अनुभव देऊन त्यांना एक तर स्वतःच्या पायावर उभं राहणं किंवा त्यांना नोकरी मिळवण्याच्या करता मदत त्या ठिकाणी करणं. कारण अलीकडे जर ग्रॅज्युएट मुलगा आला तर तो कारखान्याचा मालक म्हणतो, अरे तू ग्रॅज्युएट झाला, तुला अनुभव काय? तर म्हणून आम्ही ही स्कीम आणली. 8,000 कोटीची ती स्कीम आहे 10 लाख विद्यार्थी विद्यार्थिनींना. तर ते सर्टिफिकेट आम्ही सरकार देणार आहे आणि मग तो अनुभव दाखवला तर मग त्या कारखान्यावाल्याला पण वाटेल की बाबा नाही, ह्याला अनुभव आहे, हे सर्टिफिकेट आहे, किंवा त्या मुलीला अनुभव आहे आणि त्याच्यातनं त्यांना फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचे आम्ही निर्णय त्या ठिकाणी घेतलेले. खूप काही अनुभवाच्या जोरावर तुम्ही बघताय, तुम्हाला त्या रस्त्याचा कितपत उपयोग होत असेल मला माहिती नाही, परंतु इकडनं क्रशच्या जवळनं आपण माळेगाव शारदानगरला जातो, तो रस्ता पहिला काय होतं, माळेगावकरांनो अप्पासो काका त्या रस्त्याने यायचे, अप्पासो काकांची गाडी बोलता बोलता मधमाशा उठल्या, कॅनलमध्ये गेली, कॅनलमध्ये गेली. काका ताकदवान होते, काकांनी ते असं हरिभाऊ देशपांडेंना धरलं, वर काढलं, ताकद होती, दार ढकललं, नाहीतर पाण्याच्या प्रवाहाने दार दाबलं गेलं असतं तर काय झालं असतं. आता कसलाही माणूस तिथं प्रवास केला तर कॅनलमध्ये जाईल, बरा रुंद केला, म्हातारा पेताळा पण कॅनलमध्ये नाही जात, इकडच्याच बाजूला झोरकटा येतोय. एवढा रस्ता मोठा केला, गमतीचा भाग जाऊ द्या, पण त्या रस्त्याला किती कोटी रुपये लागले माहितीये? त्याची माहिती घ्या. काय होतंय, मी तिथं बसून ते मंजूर करतो आणि पाठवतो, तुम्हाला खरंच त्याची किंमत राहिली नाही. सहजासहजी होते हो. काही काही ठिकाणी 4-4 वर्ष मागे लागतात आमदाराच्या, आणि मग ते आमदार उपकार केल्यासारखं ते करून देतोय. आम्ही आधीच सगळं करून देतोय. हे लिफ्ट बिफ्ट तिथे मागच झाले त्या लिफ्टाबद्दल, पण ते काय उठून गेले ना ते. अहो माहिती आहे, हे कडाले यांचं किती मतदान झालं तालुक्याला?
30% मतं मला मिळाली, मला म्हणजे सुनेत्राला मिळाली. त्याला असं सांगितलं असतं तर तिला उभंच केलं नसतं. लाखी कोण 1.25 लाखाची. एक 1100 मतं सुप्रियाला आणि 500 मतं म्हणजे सॉरी सॉरी ते टाकळ्याचं आहे, माळेगावचं पण तसंच आहे, काही विषय फरक नाही. 937 आणि 454 अशा पद्धतीचं आहे. आपण त्या सगळ्या योजना माझ्या महिलांना पुढे चालू ठेवायच्या असतील तर घड्याळ लक्षात ठेवा. शेतकऱ्यांच्या योजना चालू ठेवायच्या असतील तर घड्याळ लक्षात ठेवा. चांगला दर साखर कारखान्याला, चांगल्या दूध संघ, चांगली खरेदी विक्री संघ, चांगली मार्केट कमिटी, चांगली बारामती बँक, चांगली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, या संस्था उत्तम चालवायच्या असतील तर कुणाचा तरी तिथं एक आदरयुक्त घराणा लागतो. थोडी का होईना त्या चेअरमनला बसल्यावर भीती लागते, त्याला आपण नाही केलं की बाबा आपल्याला तिथं काढूनच टाकेल. जर फलटण तालुका का थोडासा बॅकफुटवर गेला, तिथं सगळे स्वयंभू नेते तयार झाले. एकाच्या हातात मार्केट कमिटी, एकाच्या हातात कारखाना, एकाच्या हातात जिल्हा परिषद, एकाच्या हातात आमदारकी, एकाच्या हातात दूध संघ, सगळे. म्हणजे तुम्हाला आठवत असेल, सुभाष शिंदेच्या हातात दूध संघ, कारखाना ते हनुमंतराव पवारांच्या हातात, तिथं दूध संघ सुभाष शिंदेच्या हातात, विजयराव बोरकरांच्या हातात मार्केट कमिटी, नंतर आमदारकी चिमणराव कदमाच्या हातात, त्याच्यानंतर नगरपालिका रामराजेच्या हातात. असं तिथं साधारण मी ज्यावेळेस राजकारणात सुरुवात केली तेव्हा होतं. काय आज फलटणची अवस्था आहे? एकेकाळी आपल्यापेक्षा बारामतीच्या पेक्षा फलटण इतकं पुढं होतं, शाळा कॉलेज अमुक तमुक सगळ्याच्या बाबतीत. आज कमिन्सचा कारखाना तिथं आहे, तिथले मुलं मुली बसनी बारामतीला येत आहेत आणि बारामतीच्या शाळेत जातात. याचा अर्थ काहीतरी दर्जा चांगला आहे म्हणूनच ना. आज महिलांना तिथं हॉस्पिटल केलंय, आज हजारो महिलांच्या डिलिव्हरी त्या हॉस्पिटलमध्ये होतात. काही थोडंसं तिथं त्रुटी आहे ती मी दुरुस्त करतो. आज मेडिकल कॉलेज, आयुर्वेदिक कॉलेज, आज मुलांना कुठं बाहेर तिकडं कॉलेजला प्रवेश घ्यायला जावं लागत असतं. ॲग्रिकल्चर कॉलेज, या ॲग्रिकल्चर कॉलेजला मी किती मदत केली, सगळ्या परवानग्या मी तिथं देतोय. आताही ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटच्या परवानग्या माझ्याकडे चाललेल्या आहेत, कारण धनंजय त्या दिवशी आला, आलाय प्रस्ताव, ताबडतोब म्हटलं. मी तुझा भाव करत नाही, त्यामध्ये DC कॉलेजला मदत करतोय, मुसा काकडे कॉलेजला मदत करतोय. कुठल्याही एक बारामतीतला माणूस उठून सांगावं की अजित पवार आम्ही संस्था आमची चांगली चालवत असताना तुम्ही आमदार म्हणून आम्हाला मदत केली नाही.
मी म्हणेल ते ऐकेल. मी ते संस्था चालकाकडे बघत नाही, त्या संस्थेमध्ये शिकत असणाऱ्या गोरगरीब मुलं मुली माझ्या डोळ्यासमोर येतात. त्याच्यामध्ये बाकीच्या संदर्भातला डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा काय तो आमच्या डोळ्यासमोर येतो. आज एकेकाळी या धाकट्या माळेगावात विकासाच्या बाबतीतली काय परिस्थिती होती आणि आता किती बांधकामं झाली, किती इमारती झालेल्या आहेत, किती सुधारणा झालेल्या आहेत, याही गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी करा. कधी कधी काही काही म्हणतात, दादा धाकट्या माळेगावात बराचसा स्टाफ मोलमजुरी करणारा ट्रस्टला जातो, त्याच्यामुळे त्यांच्यावर दबाव आहे. कसला दबाव बिबाव काही नाही. आतमध्ये मी एवढं जरी सांगितलं तरी आज बटन कुणाचं दाबताय ते कुठं अजित पवारला कळणार आहे किंवा कुणाला कळणार, ते तुम्हालाच कळणार. वयस्कर लोकांना मला वाटतं घरी येऊन मशीन तिथं कुणाला मिळेल का? घरी येऊन मशीन 85च्या वर कोणीच नाही. मग त्यांना होतं ना फॉर्म भरल्यानंतर. आज आता माझी आई 87 वर्षाची आहे. आज जर निवडणूक अधिकारी तिथं तिच्या घरी, म्हणजे माझ्या घरी मशीन घेऊन जाणार आहे, तिचं मत तिथनं तो घेऊन घेणार का? तर त्यांना हेलपाटे जातो, त्रास होतो, गर्दी होती वगैरे वगैरे. आणि त्याकरता माझ्या मायमाऊलींनो, आम्ही तुम्हाला एक मान सन्मान सबल सक्षम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्यांच्या करता देखील आम्ही कांदा निर्यात बंदी उठवलेली आहे. परवा माझे काही महत्वाच्या लोकांच्या बरोबर चर्चा झाली आणि त्याच्यातनं पण आपल्या महाराष्ट्राचे जे काही प्रश्न केंद्र सरकारशी निगडीत आहेत ते सोडवण्याच्या करता ते पूर्णपणे सहकार्य करतो अशा पद्धतीनं म्हणालेले आहे. आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जायचंय, आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने जायचंय. मी कधी बारामतीमध्ये गेल्या 30 वर्षात कुठल्या समाजावर अन्याय होऊन दिला नाही. 30 वर्षात मी बारामतीचा आमदार होतो, कसल्याही प्रकारची दंगल मी बारामतीमध्ये होऊन दिली नाही, कारण मी कुणाची दादागिरी खपवून घेत नाही. जर एखादा कोणतरी तिथं दहशत करायला लागला किंवा वेडवाकडे वागायला लागला आणि मला हप्ता द्या, मला अमकं करा, मला तमकं करा, अशा पद्धतीनं बाहेरच्या भागामध्ये प्रकार चालतात. माझ्या जर कुणी बारामतीकरांनी कानावर घातलं की दादा ही व्यक्ती इथे इथे जाऊन अशा अशा प्रकारचा त्रास देते, त्यावेळेस मी अधिकाऱ्यांना बोलून घेतो, सांगतो तो किती मोठ्या बापाचा पोरगा असला तरी त्याला टाळ्यामध्ये घ्यायचं आणि त्याचा बंदोबस्त करायचा. त्याशिवाय सगळे सुतासारखे सगळं वागत नाही. ते मी माझ्याकरता करत नाही, ते बारामतीमध्ये कायदा सुव्यवस्था चांगली राहावी, बारामतीच्या लोकांना सुरक्षित वाटावं, बारामतीच्या लोकांना कुठल्याही प्रकारे भीती ही त्याच्या मनामध्ये राहू नये. भीतीमुक्त वातावरण हे आपल्या निंबोत ते काटेवाडी, सांगवी ते कारखेल, खराडवाडी, वडाणं त्या सगळ्या भागामध्ये राहावं ही माझ्यासारख्याची अपेक्षा असते. आणि म्हणून माझ्या सगळ्या बहिणींना, माझ्या मायमाऊलींना आणि माझ्या बांधवांना, वडीलधाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या निमित्तानं बारामतीत वेगवेगळे प्रकार सुरू झालेले आहेत. कधी बारामतीमध्ये असं जेवणाच्या व्यवस्था नव्हती किंवा कुपन देण्याची व्यवस्था नव्हती. आता काही जण उभे राहिले, त्यांच्याकडे जरा जास्त दिसतंय, त्यामुळं तिथं असले प्रकार आपल्या बारामतीत सुरू झालेले आहेत. हे प्रकार बारामतीकरांना परवडणारे नाही. एखाद दोन दिवस जेवण मिळेल, एखाद दोन दिवस खायला प्यायला मजा करायला मिळेल, परंतु पुढं 5 वर्ष आपली कशी जाणार आहेत याही गोष्टीचा विचार प्रत्येक बारामतीकरांनी करावा, प्रत्येक नायगावकरांनी करावा, प्रत्येक घरातल्या माणसांनी त्या ठिकाणी करावा, ही माझी आपल्याला विनंती आहे. काही कार्यकर्ते चांगलं काम करतायत, फिरतायत, परंतु काही काही कार्यकर्ते फिरत असताना माझी मतं वाढवायच्या ऐवजी कमी करण्याचं काम करतात. ते चल इथं थांबू नको, चल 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 चल, अरे चल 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 काय, चला तिथं थांबून त्याचे काही प्रश्न आहेत ते समजून घ्या, काही बहिणीचे काही प्रश्न आहेत समजून घ्या, त्यांचं शंकेचं निरसन करा आणि मग पुढे जावा ना. तुम्ही जर उर्मटासारख्या चल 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 पुढं, काही थांबायची गरज नाही, त्याच्या हातात काय रे, 4 मताचा मालक नाही, चल. अरे 4-4 मतं थेंबे थेंबे तळे साचे, हे लक्षात घ्या. काही काही पुढारी काय करतात, असे वाळपा करतात, अरे हे बघ इकडे, इकडे एक टाक, इकडे एक टाक, इकडे एक टाक, इकडे एक. अरे मग कशाला जाता, आमचं आम्ही टाकू ना, कुठं टाकायचं ते. तुम्ही जर माझे कार्यकर्ते, तुम्हाला जर माझ्याबद्दल आपुलकी असेल, प्रेम असेल, असेल, मला का बारामतीकरांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यायची हे जर सांगायचं असेल तर दोन गोष्टी समजावून सांगाव्या लागतात. कारण आता आमच्या समोरच्यांनी पण अनेकांना बाहेर काढलेले, पण 30-30 वर्ष काही जण कुठल्या घरी गेले नाही पत्ता. आता तिथं अजित पवार नाही तर लगे अजित पवारांची मी विचार करतोय की माझ्या इलेक्शनला एवढी काही घालणार विडाच उचललाय, काय त्यांचा बांध रेटला, काय केलं काय, त्याच्या संदर्भामध्ये मलाही मत आहे, मलाही माझे विचार आहेत आणि मी लोकांच्या कामाच्या करता ती भूमिका स्वीकारलेली, लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता भूमिका स्वीकारलेली. आज.
मी सक्षम होऊन उन्हाळ्यामध्ये आपल्या कॅनलला मी पाणी आणू शकतो, कारण कालवा सल्लागार समितीचा अध्यक्षच मी होतो. जर मी अध्यक्ष नसतो, दुसरा अध्यक्ष असता तर ते कशाला त्याला बारामतीकडे त्यांनी आपलेपणाने लक्ष दिलं असतं. कारण अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं पाण्याच्या वाटपात इथलं पाणी संपलेलं आहे आणि ते पलीकडे नदीला पण ते म्हणले नदीला पाणी सोडायचं धोरणच नाही. नदीच्या भागात जे आहेत त्यांना विचारा, नदीला मी पाणी सोडून दाखवलं. या सगळ्याचा साकळल्याने विचार करा आणि उद्याच्या 20 तारखेला आपण आपलं बहुमोल अशा प्रकारचं मत पुन्हा एकदा आपला बारामती तालुका हा आता महाराष्ट्रात नाही तर देश पातळीवर विकासाच्या बाबतीत पहिल्या क्रमांकाचा तालुका करण्याच्या करता आपल्या सगळ्यांची साथ, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि आपली सगळ्यांची मदत ही तुम्ही माझ्या पाठीशी उभी करा, ही सगळ्यांची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
त्यांना भेटू दे आधी. त्यांचंच काही ते ऐकून घ्या, आमच्या घरी बसायला काय.
निलेश टाका, निलेश बोरकरला टाक, बोरकरला.
पवार म्हणाले, मी शरद पवारांना सोडलं नाही, सर्व आमदार पवारांना सांगत होते सरकारमध्ये जाऊ, विरोधी पक्षात असल्यामुळे कामांना स्थगिती आली होती असं अजित पवार म्हणाले.
न वाटत असेल की अजित पवारनी हे आता साहेबांना सोडायला नको होतं. मित्रांनो, मी साहेबांना सोडलेलं नाही. मी साहेबांना सांगत होतो, साहेब सगळ्या आमदारांचं मत आहे, माझे एकट्याचं मत नव्हतं, सगळ्यांच्याच आहे. सगळ्यांचं मत आहे की सरकारमध्ये जावं, का तर कामाला स्टे आला होता. इथं आता कोण बसेल, संभाजीला विचारा, राजवर्धनला विचारा, आपण मंजूर केलेल्या कामाला स्टे आला म्हणलं लोक मला वेळातच काढते, पैसे पाठवले पुन्हा स्टे दिला. स्टे मी नव्हता दिला, मी विरोधी पक्ष नेता होतो तुमचा, स्टे त्या सरकारने दिला.
घरातील दोन उमेदवार असल्यामुळे लोकांची पंचायत झाल्याचं अजित पवारांनी म्हटलं. बारामतीत बोलताना अजित पवारांनी हे वक्तव्य केलं आहे.
दोन उमेदवार असल्यावर तुमची पण पंचायत झाली, त्याला आता कसं काय करायचं, ही पण कामाचा माणूस, पण साहेब पण आपले दैवत, असं ते सगळं झालं. पण त्याच्यामध्ये आता साहेबांना लोकसभेला सुप्रियाला देऊन समाधानी केलं आहे. त्याच्यावर साहेबांना सांगितलं, साहेब तुमचा शब्द लोकसभेला ऐकला, आता या शहाण्याचा शब्द विधानसभेला ऐकतो, म्हणजे त्याच्याकडनंही आम्ही कामं करून घेऊ आणि तुमचाही मान राखल्यासारखं होईल.
अमरावतीच्या दर्यापूरमध्ये नवनीत राणांच्या प्रचारसभेत राडा झालाय. नवनीत राणांच्या अंगावर खुर्च्या फेकल्याचीही माहिती आहे. खुर्च्या फेकत असताना नवनीत राणा थोडक्यात बचावलाय. मला मारहाण करत शिवीगाळ करण्यात आली असाही आरोप राणांनी केलाय. पोलीस सुरक्षा रक्षकाला मारहाण झाल्याचाही राणांचा आरोप आहे.
दर्या.